तर मित्रांनो welcome आहे आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो आज आपण बाईक घ्यायला जाणार आहेत रोशन भावाला. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कोणती बाईक घेतो तेही व्हिडिओ दाखवणार आहे तुम्हाला. तर नक्की व्हिडिओ आमचा शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, रोशन भावाचं खूप कधीपासून ड्रीम होतं की लवकरात लवकर बाईक घेऊ. तर फायनली आपण जाणार आहेत आज बाईक घ्यायला रोशन भाऊला. आणि सेकंड हँड बाईक आहे, पण सेकंड काय आणि न्यू काय, तर आपल्यासाठी बाईक जान आहे. तर roshan bhau second hand bike घेतो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण गोवाळाच्या घाटात आलो आहे. थोड्याशा पुढं आहे त्यांचं गाव, ज्यांच्याकडून बाईक घेणार आहे त्यांचं गाव. तर हे बघा, हे आपले समोर दिसतात हे सनी भाऊ नाते. तर हे बघा, ते म्हणजे त्यांच्याकडे एन एस टू हंड्रेड आहे आणि आपल्याकडे एफ जे आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओत. हे बघा किती ब्रँडेड बाय बास. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे ज्यांच्याकडून बाईक घ्यायची आहे त्यांच्या घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा आणि कोणती बाईक आहे तीही तुम्हाला दाखवतो. ही बघा समोरच आहे आपल्या, हे बघा व्हिडिओच्या समोरच, ही बघा. तर मित्रांनो, ही bike R S two hundred आहे, बघू शकता तुम्ही. बघा लुक बघा, एकदम किल्ल कडक. तर फायनली आपण लुक बघणार आहेत सर्व चारही बाजूचा. मित्रांनो हा बघा, ह्या बाजूला कशी दिसते. आता आपण समोरून बघूया. ही बघा समोरून सुद्धा एक नंबर मॉडिफिकेशन केलेले आहे नॉर्मल. हे बघा किती सुंदर वाटते, एक नंबर.
तर तर मित्रांनो फायनली आपली गाडी घरी आले. हे बघा, हे पार्टनर आपले आणि सर्व गाड्या सुद्धा आलेल्या आहेत. हे बघा, ही आपल्या रोशा भावाची गाडी नवीन. कॉंग्रॅच्युलेशन.
तर मित्रांनो, आई पूजा वगैरे करते गाडीची. तर शुभेच्छा तर दिल्याच आपण रोशन भावाला, फोटो वगैरे काढले.
घ्या घ्या.
तर मित्रांनो, आईने आरती केली, आता बाबा नारळ फोडणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ पाहायला आवडला असेल किंवा आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि प्यार असं कमेंटसुद्धा करा आम्हाला. तर तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.